मला पूर्ण कल्पना आहे, जरी तुम्ही बोलत असले खासदारांनी वेळ काढला, खासदारांनी वेळ काढला, जर तुम्ही मतदान केले नसतं तर खासदारच नसतो, मग वेळच वेळ असता. जर पुढच्या वर्षी जर असलं तर अगोदर सांगा. एक आज शेवटच्या दिवशी आलोय, पुढच्या वर्षी दोन दिवस तरी तुमच्यासोबत थांबेल, कारण खरोखर असंही ठरवून कधी होत नसतं.
हॅलो मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे आणि माझ्या युट्यूब चॅनलवर. ना पब्लिक म्हणजे पंधराशे ते सोळाशे पब्लिक आहे ना, सगळ्यांना घेणं सोपा नाही आहे, तर त्याच्यासाठी मी मनापासून माफी मागतो. नक्कीच आज जेवढं लोक भेटतील तेवढ्यांना घेण्याचा प्रयत्न करतो. चला डायरेक्ट भेटू आता रोड बाय रोड. चला डायरेक्ट स्पायकर
Brand is brand.
आता चालू फोटोशूट. आणि तिकडं सगळं लोक निघले ना, वाटे बस पण फसले ना रे.
हो मस्त.
बच्चे झाले गेम.
हा बस लाईनी पुन्हा ओव्हरटेक नको करू.
मला व्हिडिओ करायचा होता म्हणे बसवाला ऐकता ना कर
काय बोला बोल, बस वाले काहीच आमचाच कुणी ऐकत नाही, आम्हाला व्हिडिओ करायला माझे काहीच ऐकत नाही कोण.
येतात ना परफेक्ट जवळ रेहून येतात, तर कशी काय व्हिडिओ पाहिजे तशी बनल. आता बघता चार पाच बस अशाच लागल्या ना, आता आम्हाला अजून पुढे जावं लागेल ना. लोकेशन बघता बघता, कारण की बस एकदम पुढे आल्या आणि बघता बघता आतापर्यंत सातशे ते आठशे मीटर चाललो ना आपण, बराचसा चाललो.
शंभर टक्के.
अजून पाहिजे तशी लोकेशन भेटत नाही, कारण जरा उदबाग पण भेटला तर अजून जरा बरा वाटेल ना. सोबत कुशल आहे, कुशल सांगते का व्हिडिओ नीटच करायचे तर त्याला घेतले बरोबर, कारण की आपल्याला दौरा जमत नाही, मे नाही.
काही नाही का यो मेन आहे.
चला बघता होता.
अक्का लाईनी लागली.
अख्ख्या बस गेल्या पुढं आम्हाला दिले लाचचे बस हो दिले ना आपल्याला. लास्ट बस,
लास्ट बस, लास्टचा झेंडा.
लाचचा झेंडा आता आमच्या वय, कारण की बाकी सगळं झालं.
पहिल्या दिवशी पण आणि लास्टच्या दिवशी पण तेच आहे आमच्याकडे.
नक्कीच ना शर्यतींचा बैल आहे आणून ठेवले पन्नास पन्नास.
अशी शेलकी यांनी नेहमी ठेवली.
नाश्ता करून निघलेला आणि बस लगेच परत थांबल्यान. अरे तुला पहिल्यांदा काहीतरी काम दिले तो तर नीट कर. अरे मग बस आवरा टाइम झाला, पोहोचू का वा. नाश्ता बिष्टा ठेवून आवरा टाइम तुम्ही समजवला पाहिजे का दहा पंधरा मिनिटं बस आणि अर्धा अर्धा तास कसा जमल या ना. विषय असा आलता का आमची चार्जिंग खपत आली ती, आमच्या बस बीस पुढं होत्या, बॅगी पण पुढं होत्या ना. नशीब मयुरेश भेटला ना, त्याने आम्हाला केबल दिले. ए मयुरेश thank you cable दिल्याबद्दल. अरे सब तर आतापर्यंत तुमचा प्रवास कसा झाले
एकदम चांगला झालेला आहे.
का बोला, लाजू नका काहीतरी.
आणि
पांडा नाही तर नुसता बोलते ना, आज घाबरते लाजते.
बद्दल काय बोलणार? आयोजन बियोजन
नाही, एक नंबर ट्रिप तर एक नंबर झालेले आहे आणि सर्व मुलं एकत्र असल्यावर अजून मजा येते आम्हाला. आणि एकदम भारी, दरवर्षीप्रमाणे जेवण वगैरे एक नंबर होता.
आयोजन बरोबर होता का? जेवण बिवण एक नंबर.
ठीक आहे, तर अजून त्र्यंबकेश्वर आज बाकी ना, तिथं जेवण अजून भारी पुऱ्या बिऱ्या चिकन बिकन वाटे येणार आहे ना रे.
एकदम क्लास आहे.
क्लास आहे का
ओ my God class.
अजून गावातून लोक येणार आहेत आपले
अजून येणार? अरे बापरे, लोकच लोक होतील ना. पवन काय तुझा कसा चालले प्रवास?
सर्वांना भेटायला.
एकदम प्रवास एकदम
सुखाचा प्रवास चालू आहे ना. पवनची अजून झोप पूर्ण झाली नाही, त्याच्यामुळे जरा झोप नाही तो.
नीट चालवा
<laughs>
एक एक
शाबाश.
काय पाहिजे
ही गाडी भाड्याने भेटेल का आम्हाला कधी? नक्की का? आमची आमची लावतो इथं, इच्यापासून जातो नेऊ ना. चला मस्त इथं नाश्ता विष्टा होता, कधी जात असेल तर या तुम्ही पण इथं. आम्ही जरा थांबलेलो हारबीर घेवासाठी, कारण की असं वाटते का सुरेश balyamama म्हात्रे khasdar येणार आहे, त्यांच्यासाठी पण काय भेटत नाही, तर इथं काहीतरी घेत लावले तुलस असं वाटते. काय घेत लावले ना
तुलाच घेतलं.
khasdar येणार म्हणून?
हा, त्यांचं स्वागत करायला आपण जर फुलगुच्छ नाही द्यायचं तर तुलाच देऊ एक झाड म्हणून.
हा, बरंच असं काही आहे. आलं इथं ना जेवणाचा चालू आले, भूक तर जाम लागले पण जेवू शकत नाही. अंकल कसं काय जेवण? मस्त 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 आहे काय?
ही करायला पाहिजे.
दादा, जेवण कसं आहे? बोल काय दोन शब्द.
हॅपी बर्थडे. जेवण कसं आहे? सांग. Happy birthday, happy birthday. आत्मीराव काही कमी आहे? सगळं आहे ना? तुम्ही बोर्ड नाही घेतला, श्रीखंड नाही घेतला, गुलाबजामुन नाही घेतला.
आहे. पण मी पहिल्यांदा आले इथे ट्रिपला, दुसरी वेळ झाली, मग मी पहिल्यांदा आले, पण खूप छान वाटलं आणि जेवण पण खूप चांगलं झालं, एकदम टेस्टी.
मस्त. आम्ही मागे पण जाऊ आणलेले आम्हाला व्यवस्थित जाम भारी, म्हणून आम्ही आता पण निघलो. बाकी मस्त करतात आमचं व्यवस्थित आमचं.
आत्ता जेवण कसं वाटलं तुम्हाला?
भारी भारी आहे. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
नाही, प्रवास कसा वाटला तुम्हाला?
व्यवस्थित झालं एकदम.
मस्त ना. महेंद्र पाटलाबद्दल दोन शब्द आणि ग्रामपंचायत कमिटीबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
मस्त झाले जेवण, एक नंबर, एक नंबर झाले का जेवण.
अश्विन भाऊ, जेवण कसं झाला?
जेवण एकदम खूप छान आहे आणि एकदम व्यवस्थित आहे आणि सर्व एकदम आपली संपूर्ण ट्रिप एकदम व्यवस्थित झालेली आहे आणि गावाची एकदम एकी याच्यामध्ये दिसून आली आणि सर्व सहकार्यांनी चांगल्या प्रकारे मदत केली आपल्याला.
काही कमी नाही ना? आणि आपली ट्रिप कशी झाली? काय तुम्हाला त्रास बी झाला, काय झाला?
आणि खूप महेंद्र पाटील साहेबांचा आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
महेंद्र पाटील साहेबांबद्दल काका, काका जेवण कसं आहे?
तू काय बोलणार ना होतं?
काही कमी?
जेवण एकदम व्यवस्थित आहे. जेवणाबद्दल काही तक्रार तुमच्याकडे नाही आहे आणि तुमची जी आतापर्यंतची सेवा झाली त्याला आम्ही धन्यवाद देतो आणि सदस्य पूर्ण तुम्ही असेच पुढे काम करत जा अशी आमची इच्छा आहे.
आभार आहे, आभार आहे, धन्यवाद. कसं काय जेवण आणि ट्रिप कशी झाली?
व्यवस्थित, एकदम पद्धतशीर.
काही त्रास झाला, काय झाला?
काय नाही, अगदी तुमचं नियोजन परफेक्ट, अगदी व्यवस्थित आहे. नियोजनाबद्दल खूप खूप अभिनंदन.
या ट्रिप बद्दल तुम्हाला काय वाटते आणि कशी होते ट्रिप?
चांगलं वाटलं, सगळं व्यवस्थित झालं जेवण बिवण सगळं व्यवस्थित.
आणि महेंद्र पाटील आणि ग्रामपंचायत काय बोलू शकते यांच्याबद्दल?
चांगली बोलत होती सर्व सर्व लोक.
एकदम भारी का? जेवण बिवण ना राहण्याची सुविधा?
जेवण बिवण व्यवस्थित, राहण्याची बिण्याची सोय व्यवस्थित झालेली आहे. या दुसरी फेरीला पण घेऊन ये आम्हाला.
हा, तुमचा पंचवीस एक लाख कोण कपेल बघा, काही कमी नाही ना भरला? नक्की दोन तीन वेळा बाद घेतले वाटते ना. हो एंजल, हे बघ तुम्हाला खावायला बिवायला देणार होती पण काहीच दिला नाही तुम्ही. स्वतः का ते गुलाबजाम खाऊ का? नाही खाऊ का? सगळे balyamama म्हात्रे यांचं आगमन झालं. म्हणजे खासदार असताना पण नॉर्मल म्हणजे पब्लिक मध्ये असताना का कुठं हॉटेलमध्ये इथं बाहेर जाणं
सर्वसामान्यामध्ये सर्वसामान्य माणसांना भेट देऊन त्यांच्याशी विचारपूस करून आणि त्यांच्यासोबत जेवण करताना
आणि असं वाटतंय का आम्हाला
याला बोलतात ते गोरगरिबांचा खासदार, जनतेचा खासदार balyamama म्हात्रे.
जेवण जेवण तुम्ही बघू शकता, भात वरण ही बिनकामाची दोन लोक काही नाही काही नाही. त्याचे पापड ते ना खरं खरं तुमची मी जेवलो नाही पण तुमची मेहनत जाम आहे. तुम्ही दोन तीन ज्योतिर्लिंग झाला दर्शन पण नाही मला तरी असं वाटतं घेतला.
दर्शनाला आम्ही परत येऊ, पहिला पब्लिकचा आम्हाला होऊ दे, नंतर आम्ही येऊ दर्शनाला.
अच्छा
तिकट वाला
तिखट मॅच हे बघ त्या घराने लावला काय
चार वेळा झालं गुलाबजामुन यांच्या इथं, ती चौथी फेरी चार पापड
ही लोकांची नाही स्वतःची सोय आहे, स्वतःची सोय करीत लावले.
स्वतःची सोय, ही चौथी फेरी चार गुलाबजामुन.
सतीश पण खरं जाम मेहनत आहे त्या मागं ना. जी माया काय जोडीला जवळी पोरं असून त्यांची जामच मेहनत आहे. याची अजून पाच सहा जण तर दिसत नाही.
तुम्ही खाणार का भाऊ?
नको
रील करून करून थकले असाल तुम्ही.
मग.
गेल्या तीन दिवसापासून ही जी यात्रा सुरू होत आहे आणि त्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्र्यंबकेश्वर इथे आहे, त्या यात्रेच्या सांगता समारंभासाठी विशेष करून उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके khasdar balyamama म्हात्रे, तसेच त्यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य शारदाताई म्हात्रे आणि मंचकावर जे खारबावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तसेच ज्येष्ठ कीर्तनकार मंडळी, तसेच या कार्यक्रमासाठी ज्यांनी सर्वात जास्ती प्रयत्न केले, सर्वात जास्त मेहनत घेतली, असे सर्व साईश ग्रुपचे सर्व मित्रपरिवार, तसेच या यात्रा समारंभाचे एक बॅकबोन म्हणजे मणकेचा कडा ज्यांना बोलतात ते महेंद्रजी पाटील यांनी खूप चांगलं एक आयोजन केलं. जवळजवळ पंधराशे लोक या यात्रेमध्ये सहभागी आहेत आणि मला वाटतं मामा अशी यात्रा भिवंडी तालुक्यामध्ये कोणी काढली नसेल की पंधराशे लोक एका गावातून, एका विभागातून घेऊन आणि त्याचं एकदम सुयोग्य नियोजन, म्हणजे पंधराशे लोकांमध्ये चार वर्षाची पण मुलं आहेत, तरुण पण आहेत, महिला पण आहेत आणि ऐंशी वर्षाचे वृद्ध लोक सुद्धा असताना त्यांची एक प्रकारची जी काळजी घेतली जाते आणि खरोखर सर्वांचाच सहभाग असल्यामुळेच हे सर्व शक्य होतं. अशीच तुमची यात्रा दरवर्षी यांच्या हातून होत जा राहो अशी मी त्र्यंबकेश्वरच्या पायी प्रार्थना करतो आणि ही जी यात्रा शेवटच्या टप्प्यात आहे ती सुखरूप व्हावी अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा साईज ग्रुप खारबाव महाविकास आघाडी आणि ज्यांच्या आशीर्वादाने ज्यांचा आशीर्वाद या यात्रेसाठी लाभला ते आपले लाडके आमदार balyamama khasdar यांच्या
कालिका माता हाकेला धावणारी, नवसाला पावणारी, आज या ठिकाणी आपले भिवंडीचे khasdar, लोकप्रिय khasdar balyamama यांच्या समवेत आपल्या सर्वांचे दोन शब्द मनोगत व्यक्त करतील अशी मी सर्वांकडून अपेक्षा करतो. आज एवढे वर्ष खारबाव गावामध्ये कधीच अशी यात्रा कुणी काढली नाही, केली नाही, विचारही केला नाही. कारण बरेच वर्ष आम्ही बघतो, राजकारण आम्हीही केलं, आताही करतो. कारण असा एक आपल्या खारबाव गावाला महेंद्र पाटील आणि त्यांचे सहकारी यांच्या योगदाने ही यात्रा सफल झालेली आहे. कारण खारबाव गाव हा असा सुशिक्षित भिवंडी तालुक्यात नव्हे तर ठाणे जिल्ह्यात, साहेब तुम्हाला एवढी सांगतो, असा विचारही कोणी केला नाही. आज आपण या महेंद्र पाटीलनी सर्व काही करून दाखवलं. याच्या पुढे त्यांना पुढील वाटचालीसाठी आपण सर्व खारबाव गावच्या वतीने त्यांना शुभेच्छा देऊया आणि अशीच खारबाव गावची सेवा करू द्या अशी मी गणरायाला प्रार्थना करतो. एवढेच माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.
ओम नमः शिवाय.
नमः शिवाय.
आपण सगळेजण तीन दिवसात तीन ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलेलं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. आणि तो सुद्धा मी सगळ्या माझ्या माता भगिनी असतील किंवा आमचे बांधव असतील, आमची वडीलधारी मंडळी असेल, सगळ्यांच्या चेहऱ्यावर जे एक स्मित हास्य बघतो, एक आनंद बघतो, त्याच्यातून महेंद्र पाटील त्यांचे सगळे सहकारी साईश ग्रुप यांचं खरोखरच मनापासून अभिनंदन करतोय. कारण सगळेजण जेव्हा आनंदित असतात तेव्हा ती यात्रा सफल होते. आणि खरोखरच त्या दिवशी देखील रात्री साडेदहा वाजता मी झेंडा दाखवायला होतो. आणि आज देखील आपण जेव्हा आता ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं, आणि खास करून मी आपल्या सगळ्यांना सांगेन की आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने म्हणा, वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने आम्हाला देखील इथं दर्शन लाभलं. तर मला माहीत नव्हतं मी कधी येणार आहे का. मी निवडणुकीच्या अकरा दिवस अगोदर आलो होतो, नऊ मेला गेल्या वर्षी, आणि वीस मेला निवडणूक होती. तर त्याच्यानंतर आज आपल्या या तीर्थयात्रेच्या निमित्ताने मी देखील इथं पोहोचलो आणि म्हणून सगळ्यांचं मनापासून आभारी व्यक्त करतोय. जेवणही खूप चांगलं होतं. हे जेवण खरं म्हटलं तर शाकाहारीमध्ये मी फक्त दाल भात भाजी खातो आणि जास्तीत जास्त पापड किंवा मिरची. म्हणजे बनवायला माझी बायको बनवतो चार चार भाज्या, तर तिला राग यायचा, तर असं नाही, पण मी एवढंच खातो. पण आज खरं जेवणही खूप चांगलं होतं, गोडधोडही चांगला होता. एकंदरीत नुसतीच तीर्थयात्रा करणे आणि त्याहीपेक्षा जबाबदारीने प्रत्येक यात्रेकरूची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करणे या गोष्टीला खूप महत्त्व आहे. आणि ही सगळी गोष्ट या साईश ग्रुपने पाळलेली आहे. खर्चाचा विषय येत नाही, किती खर्च झाला काय झाला, त्यापेक्षा किती चांगलं दर्शन झालं, भाविकांची किती चांगली सोय झाली आणि आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हे सगळं दाखवतं. आणि म्हणूनच आयोजकांचं पुन्हा एकदा आभारी व्यक्त करेन. पुढच्या वर्षी जर असलं तर अगोदर सांगा, एक आज शेवटच्या दिवशी आलोय, पुढच्या वर्षी दोन दिवस तरी तुमच्यासोबत थांबेल. कारण खरोखरच असंही ठरवून कधी होत नसतं. असं आपण बोलतोय की शिर्डी वही जाती है जिन्हें साई बाबा बुलाते हैं, तसंच माझं देखील झालं की मी आणि माझी पत्नी बरोबर आपल्या सेवेमुळं किंवा आपल्या देवदर्शनामुळं आम्हीही पोचलो. आणि हे सगळे योगायोग असतात, ही वरच्याची कृपा असतो. एकशे चाळीस करोड लोक या देशात आहेत, त्याच्यातून आपण लिमिटेड लाख लोक आहोत जे आपण एकमेकाला भेटलोय. ही आपली एकमेकाविषयी मागच्या जन्माची पुण्याई समजा किंवा ह्या जन्माची समजा, आणि म्हणूनच आपण सगळे एकत्र भेटलो आहोत. मला पूर्ण कल्पना आहे, जरी तुम्ही बोलत असले खासदारांनी वेळ काढला, खासदारांनी वेळ काढला, जर तुम्ही मतदान केले नसतं तर खासदारच नसतो, मग वेळच वेळ असता. आणि म्हणून तेही भान आहे की आपण सगळ्यांनी खूप मेहनत केली. महेंद्र असं त्याची टीम आहे, म्हणजे मी त्यांचे आभार सुद्धा मानत नाही, कारण आभार म्हणून कुणाचे ऋण उतरवायचे नसतात, तर ते ऋण फेडण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे असतात. आणि मी नक्की आपल्याला सांगेन की आपल्या या सगळ्या याच्यात मी देखील ईश्वराला प्रार्थना करेन, त्र्यंबकेश्वर भगवानाला प्रार्थना करेन की या साईश ग्रुपच्या सगळ्या सदस्यांना, आपल्या सगळ्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभू दे. आज बाळाशीच्या मुलीचा वाढदिवस होता, तिला देखील वाढदिवसानिमित्त खूप खूप आशीर्वाद. आज तिचा देखील वाढदिवस त्र्यंबकेश्वर भगवानच्या दरबारात झाला आणि म्हणून तिला देखील आमच्या वतीनं खूप खूप आशीर्वाद देतो आणि पुन्हा एकदा आभार व्यक्त करून आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. ओम नमः शिवाय.
ड्रायव्हरची मुलं लेट झाले बस.
काही नाही, तुम्हाला ड्रायव्हर सांगत होता द्या, बोलले दुकान दिसल द्या, तुम्ही थांबत होता खावाला.
ड्रायव्हर थांबत थांबत येते.
खरं आहे ना आत्या?
ड्रायव्हरच थांबत होता.
नाही नाही नाही, तुझा काय आता चालतो दर्शन घेवाला, पण गर्दी आवरे बे साप पंधरा दर्शन झाला का तुझं?
हो झालं झालं, चांगलं दर्शन झालं.
शिकली बिकली लावले कवरे टाइम आहे
थोडा टाइम झाला पण दर्शन झालं चांगलं.
आता आमच्यावर तर टाइम नाही, कारण की निघायला पण लागणार आहे. लांबच्या दर्शन घेऊन निघतो, कारण की जाम गर्दी आहे ना, निघा लागणार आहे घरी जावाला. आंटी भेटले गावापासून, ते कॅमेरावाल्याला गाव ना परफेक्ट मी पोहोचले हो.
जाम एक्साइटमेंट.
एंजल!
आम्ही शोधतो तुला, तू नाही दिसत.
अरे मी कौश तुम्हाला गौशीत होतो तुम्ही भेटत
अरे बा व्हीआर मध्ये आहे, कोणला लाईनीने उभा.
काय आल्या पहिला नाव बघला ना नंतर बोलला मस्त एक नंबर. चला फोटो काढा, पहिला फोटो काढा, गर्दी जाम आहे.
अनिकेत दादाला सबस्क्राईब करा.
बोल
व्ही आर आहे मस्त, दोनशे रुपये दर्शन लाईनीच्या पेक्षा.
आज आपण यात्रेचा शेवटचा दिवस समारोप करतोय, परंतु यात्रा करताना फक्त पैसे संपवणे आणि यात्रा होणे हा विषय नाही. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे ही यात्रा सक्षम होते. तुमचा सहकार्य. कालची मी परिस्थिती बघितली, कालची मी परिस्थिती बघितली, काही महिलांना आंघोळीला बाथरूमला जागा नव्हती. मला खूप खराब वाटलं आणि माझं मन एकदम हे होऊन गेलं का आज मी काहीच करू शकत नाही यांच्यासाठी. मग काही महिला माझ्याजवळ आल्या, मी त्यांना मी तुम्हाला उद्या काही ना काही होईल, पण तिथं अशी परिस्थिती झाली, मी सकाळी उठायच्या आधी सगळ्या महिला आंघोळ करून मोकळ्या होत्या. म्हणजे तुमचा सहकार्य म्हणून यात्रा सक्सेस होते. नाही तर मला तर माझ्या मनाला वाटलं का आज माझ्या गावामध्ये एकदम खराबी होम होईल का बाबा कुठे चुकला आणि यात्रा यात्रेला डाग लागला, पण ते तुम्ही भासून दिले नाही मला, याचा मला आनंद आहे. अजून जेव्हा मी मा-, मा-, जेव्हा राजकारणात पडलो दोन हजार दहा पासून, तेव्हा माझ्या गुरुने सांगितलं, जर तुला चांगला करता आला तर पुण्याचा वाटा घ्यायचा असला तर लोकांना यात्रा करून आण, याच्या पलीकडे पुण्याचा वाटा नाही. मग मी तोच मनात घेऊन ही यात्रा करतोय. तर काही लोकांचा मन असं आहे, कुठून काय काला बाजार करतोय, गाव विकून खाला, यात्रेला पैसे आणले, ग्राउंड विकला, ग्राउंडची माती विकली, दगड विकले आणि यात्रा. अरे मी काय म्हणतो, विकले काय केले मला माहीत नाही, परंतु माझ्या जनतेसाठी मला हे देणं आहे म्हणून मी करतो. तुम्ही घाला बोंब माझी, चालेल, माझा मन साफ आहे ना, माझी बोंब घाला, माझ्या मनाने मी चालणार आहे. अजून माझे ग्रामपंचायतला तुम्ही सर्वांच्या सहकार्याने तेरा पैकी तेरा सीट आली. तेव्हा माझे जाणकार जाणकार माझे वीस मला मार्गदर्शन करतात, माझ्या मागून मार्गदर्शन करतात. त्यावेळी सांगितलं पाच वर्षांनी कुठे गावामध्ये भांडण तंटा होता का नाही, गावाची शांतता आबादी ठेवायची. आणि तो आज मी मला समाधान वाटतं की आज गाव माझा एकीने आहे आणि कुठे भांडण तंटा न होता आबादीमध्ये शांतता आहे. अजून माझे वडील बोलले की गावामध्ये घुसताना प्रत्येक माणसाचा कालिका मातेचं दर्शन झालं पाहिजे. तर मी सांगितलं बाबा कसं काय, बघ काहीतरी करता येते का. तेव्हा मी एक माझ्या गावात खारगावची संकल्पना केली. मग तिथे विचार केला, बाबा एका बाजूला कालिका मातेचा फोटो ठेवतोय, मग दुसऱ्या बाजूला बोलले ज्ञानेश्वर माऊलीचा ठेव. मग मी सांगितलं ठीक आहे, मग ज्ञानेश्वर माऊलीचा. आणि माझा एक गुरु आणि बाबा काय बोलले, तिथे लिहू अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीत तिथे लोके. मी मनात घेतला तर अवघाची संसार व माझा गाव व माझ्या गावाचा माझा संसाराचा मी एक हिस्सा आहे, तो संसार तो गाव माझा कसा खुश राहील ही जबाबदारी माझ्या बाबांनी मला दाखवली. का कोणीही गावात तू जाताना नाराज होता का नाही, अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिथे लोके. जो आनंद आहे या यात्रेच्या मार्फत मी तुम्हाला देत असतो.
बाय. अजून काय माहिती का, लोक काय पण बोलतील, मी तुमचा आहे आणि तुम्ही माझे. जर काम करत असताना किंवा यात्रा करत असताना कोणची गैरसोय झाली असेल त्याच्यामध्ये क्षमा मागतोय, तुमचे हात जोडतोय, तुम्ही मला ऍडजस्ट केले म्हणून यात्रा सुखरूप झाली. अजून शिस्त म्हणजे बघा, मी शिस्त कोणाला देतोय, एक भजन मंडळ आपल्या गावचे सव्वीस बस होते आपल्या, पण आणि माझ्या खारबाव गावचे तर मी ऋण कधीच फेडू शकत नाही, मी त्यांचा ऋणी आहे. कारण मी तेच सांगतोय, पैसे संपवून कोणी पण खर्च करू शकतोय, परंतु तुमचा सगळ्यांचा सहकार्य असल्याशिवाय एवढी मोठी यात्रा किंवा एवढा मोठा प्रोग्राम होऊ शकत नाही. त्यांचे मनापासून आभार. आणि कोणाची गैरसोय झाली असेल, काही जण आंघोळीला पाणी इकडे तिकडे काय झालं, जेवण योग्य टायमावर जेवण योग्य टायमावर मिळालं नसेल किंवा जेवणामध्ये इकडे तिकडे झाला असेल तर त्याने ऍडजस्ट केला, त्यांचे एक ऋणी आहे मी. अजून आमची एक टीम जूट आंदुरकीची, त्यांनी रात्री जागला, दिवसा उठला, काय केलं माहित नाही, बापरे वेळेवर जेवण चहा पाणी दिला, त्यांच्या मनापासून आभार. तसेच माझे साईज ग्रुपचे सदस्य आहेत, त्यांना मी तीन महिन्यापूर्वी सर्वेला पाठवलेला, पण ते सर्वे करून आले, पण आता ते एका पण लिंगाचं दर्शन घेतला नाही, फक्त आपली फक्त सेवाच केली, त्यांचे मनापासून आभार.
यांच्या मुली, तुमच्या सर्वांच्या मुली आनंद ट्रिपला आनंद आला, याच्यामध्ये या ट्रिप बद्दल तुम्हाला काय वाटतं?
जे काहीतरी बोलत होता ना तू अंकल बद्दल.
या खारबाव गावात महेंद्र पाट पाटलांवर जळणारे दापोडी डझन, पण खारबावच्या राजकारणावर फक्त महेंद्र पाटलाचंच वजन.
आतिश भाऊ, चला आम्ही रजा घेतो. तर कसं वाटलं तुम्हाला?
मस्त, एकदम छान.
मस्त वाटला, पण चप्पल गेली ॲडिडास.
जाऊ दे आता.
अरे अडॅप्टर ना चार्जर पण गेले दोन
नवीन घेऊ ॲडिडास.
ए
हजारचा.
आणि चार्जर पण,
अडॅप्टर गेले,
मग चार्जर
ॲडिडास चार्जर पण.
इतनी खुशी.
गाडी दिली कोणावर आणि काम काढून नेला.
तीन हजारची चप्पल, दोन हजारचा अडॅप्टर,
चल
ती पिन पण.
पिन एक.
आता मस्त घरा बसल्या निघतो काय चल ना. असं सव्वीस बसला कार्ड होतं ना, जे फोर व्हीलर होतं त्यांना, त्यांच्यामुळे बरंचसं टोल आणि चेकपोस्टला काही प्रॉब्लेम नाही झाला. खरं खरं जाम मजा आली या ट्रिपला, कारण की गावातील बहुतेक लोक होतं ना. खरं खरं आवरे लोकांचा अरेंजमेंट करणं सोपी गोष्ट नव्हती ना, ती केली साईज ग्रुप ना, जी कोणी मायकाची जोडीला असताना द्यावी, त्यांचा खरं मनापासून आभार मानतो. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आपण इथे एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर like, comment, share, subscribe. Bye bye, Radhe Radhe.